चतुरंग शेतीची मांडणी केली शरद जोशींनी की महिलांनी, शेतकरणींनी आपल्या शेताचा एक छोटासा तुकडा, मग तिथे तुम्ही वेल लावा किंवा फळझाडं लावा, पण त्याच्यावर प्रयोग करायचे. फळ मोठं कसं येईल, जास्ती कशी, आणि शक्यतो बाहेरून ज्या काही आणतो आपण शेतीसाठी ते कमीत कमी आणायचं. म्हणजे नैसर्गिक शेती किंवा जैविक शेती वगैरे असा प्रकार नाही. जसं मी म्हटलं की झाड मागतं ते झाडाला द्यायचं आणि मग झाड आपल्याला देतं. जेव्हा आपण झाडांनी मागितल्यावर झाडाला देतो तेव्हा झाड आपल्याला भरपूर देतं. हे लक्षात घेऊन जे प्रयोग करायचे त्याला शरद जोशींनी सीता शेती म्हटलं. की तुम्ही वेल लावले, काकडीचा वेल, तोंडल्याचा वेल, कारल्याचा वेल, मग ते परागीकरण कसं होतं किंवा काय, ह्या सगळ्यामध्ये लक्ष घालायचं. जास्ती कसं मिळेल, चांगलं कसं मिळेल ह्याच्याकडे लक्ष द्यायचं. अगदी कीड येणार नाही, उधई लागणार नाही पासून सगळं की त्याची दक्षतेने काळजी घ्यायची. ही सीता शेती झाली. आणि दुसरी माझघर शेती. माझघर शेती म्हणजे प्रक्रिया धान्य म्हणजे म्हणजे डाळी करणं. आणि अगदी सांडगे पापडांपासून त्यांनी सांगितलं की ह्याला आज मागणी आहे आणि याच्यामध्ये सातत्य ठेवा आणि दर्जा, मालाला गुणवत्ता असेल, गुणवत्तेचा माल असेल, दर्जेदार माल असेल, मागणी खूप असते. आणि त्या उद्योगासाठी जे आवश्यक ते सगळं तर आहेत. अशा अनेक जणी आहेत की ज्यांनी मोठे मोठे प्रकल्प हाती घेतलेत आता. हां, की आधी सुरुवात अगदी त्यांनी मिरच्यांच्या सांडग्यांपासून केली, पण आता भरपूर ते बचत गट वाढले, त्यांचं काम वाढलं, त्यांना उत्तम बाजारपेठ मिळाली, अगदी आता निर्यातीपर्यंत वेळ आलेली आहे. तर म्हणजे दर्जा तुम्ही टिकवला कामाचा की तुम्हाला त्याचं फळ मिळतं. तर ह्याला म्हटलं त्यांनी माझघर शेती. आणि व्यापार शेती म्हणजे मग बाजारपेठ कशी तयार करायची, म्हणजे बाजारपेठ आपल्या अनुकूल कशी करायची, चांगला माल स्वस्त. तुम्ही बघाल खूप मुलं किंवा मुली शिक्षणासाठी म्हणा, नोकरीसाठी म्हणा, खोल्यांमध्ये राहतात, मग त्यांना गॅस सिलेंडरपासून छोटं छोटं उपलब्ध झालंय. तर अशी बाजारपेठ ओळखायची, बाजारपेठेचा अभ्यास करायचा, छोटी पाकिटं, छोटं पॅकिंग, पण स्वच्छ आणि चांगलं, दर्जेदार. मग ह्याला म्हणायचं व्यापार शेती. की व्यापार आपण कशा कशाचा करू शकतो, तो ग्राहकालाही चांगला पडला पाहिजे आणि उत्पादकालाही चांगला परतावा मिळाला पाहिजे. तर ग्राहक आणि उत्पादक दोघांची पण काळजी करायची, म्हणजे बाजारपेठेचा अभ्यास करायचा, ती व्यापार शेती. आणि मग निर्यात शेती, जो शेतमाल आपण निर्यात करू शकतो, मग त्याच्यातही गुणवत्ता हवी, वेळेचं प्राधान्य हवं, ज्या वेळेला बाजारात माल पोचायला हवा त्या वेळेलाच तो पोचायला हवा. हे सगळं त्या तांत्रिक बाबी लक्षात घेऊन निर्यात करणं ही निर्यात शेती. म्हणजे शरद जोशींनी शेतकरणींसाठी एक स्वतंत्र दालन उघडून दिलं. उत्साह आहे, अभ्यास आहे, करण्याची इच्छा आहे, त्या मोठं दालन उघडून दिलं. तर अशी ती चतुरंग शेती सांगितलेली आहे आम्हाला.
शेतकरी खूप वेगवेगळे प्रयोग करतोय, वेगवेगळे तांत्रिक बाजू पण तो हाताळतोय, तरी त्याला पाहिजे तसे यश मिळत नाही आणि मग त्यातून काही शेतकरी मग आत्महत्या करतात. तर त्याला शेतकऱ्याला अजून समर्थ करण्यासाठी, बाहेर काढण्यासाठी काय नियोजन आहे या शेतकरी संघटनेचे?
आत्महत्या करण्याचा विचार किंवा आत्महत्या करण्याची कृती, आपण असं म्हणू की त्या बिंदूपर्यंत त्याला कोण पोहोचवतं? ही व्यवस्थाच पोहोचवते. तुम्हाला जसं मी सांगितलं की बियाण्यांपासून बाजारपेठेपर्यंत बंदी, त्यामुळे जखडल्या गेलेला शेतकरी, कर्जाचं ओझं आहेच, पण कर्ज फेडताच येणार नाही अशी व्यवस्थाच मुळे ही व्यवस्था करते की शेतकऱ्याला दरवर्षी कर्ज घ्यावं लागेल आणि तो फेडू शकणार नाही अशी व्यवस्था केली जाते. त्यामुळे मग तो फेडू शकत नाही, मग त्याला नंतर नंतर कर्ज मिळत नाही. प्रापंचिक तर जबाबदाऱ्या असतात, समस्या असतात, शेती पिकत नाही, पैसा कमी, सगळीकडे ना पैशाचं काम पैसा करतो, कर्ज मिळेन असं होतं. मग जिथून उधार उसनवार जे काय मिळतं ते घ्यायचं, मग ते निकृष्ट बियाणं असतं, निकृष्ट खत असतं, निकृष्ट औषधं असतात फवारणीची, आणि मग या सगळ्याचा परिणाम काय होणार? नापिकी. म्हणजे मग होता नव्हता तोही पैसा गेला, उत्साह गेला, मानसिक तणाव खूप झाला, घरामध्ये त्यामुळे विचित्र परिस्थिती तयार झाली आणि मग आत्महत्येचे विचार या वेळेला शेतकरी करायला लागतो आणि आत्महत्या होतात. साहेबराव करपे यांची ती वर्ध्याच्या तेव्हा झालेली पहिली शेतकऱ्याची आत्महत्या, सहकुटुंब केलेली त्यांनी. आता या आत्महत्यांचं सुद्धा एक प्रकारे राजकीय भांडवल केलं जातं, म्हणजे ते निकष लावले जातात. हा, या शेतकऱ्याने आत्महत्या केली, तो अनुदानास पात्र आहे का, पात्र असेल तर त्याला मदत मिळणार. म्हणजे तिथे सुद्धा मेलेल्या शेतकऱ्याची परीक्षा घेतली जाते. आणि गंमत अशी की जिवंत शेतकऱ्याला किंमत नाही, शेतकरी मेला की त्याला किंमत आहे. हा कृषीप्रधान देशाचं हे दुर्दैव आहे. आणि जर आत्महत्या थांबवायच्या असतील तर बियाण्यांपासून बाजारपेठेपर्यंत सगळ्या जर बेड्या तोडल्या, त्याला मोकळं केलं तर आत्महत्या थांबतील. महात्मा गांधींनी म्हटलेलं आहे की तुम्ही गरिबांसाठी काही करू नका, फक्त गरीब गरीब राहायला पाहिजे म्हणून तुम्ही जे त्या छाताडावर बसलाय तुम्ही उठा, त्याची गरिबी दूर करण्याचे प्रयत्न थांबवा, हे महात्मा गांधींनी म्हटलेलं आहे. तसंच शेतकऱ्यांच्या बाबतीत आहे की तुम्ही शेतकऱ्याला सुधारायला जाऊ नका, पण त्यांनी शेती नीट त्याला करताच येणार नाही अशी जी तुम्ही व्यवस्था केली आहे ते थांबवा, म्हणजे मग आत्महत्या थांबते.
दिल्लीला सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाबद्दल काय म्हणाल?
कसं आहे ना, परिस्थिती वेगळी होते राजधानीच्या अगदी जवळ असल्यामुळे.
हो.
आणि खरं तर ते जे शेतकरी आंदोलनातले तीन कायदे गाजले, ते लावायचे की नाही लावायचे, परत घ्यायचे की लागू करायचे, भयंकर त्याच्यावर रणकंदन झालं होतं. तर आता ते तीन कायदे कोणते होते? एक होता जीवनावश्यक वस्तूंचा. तर जीवनावश्यक वस्तूंमध्ये सगळे शेतमालच टाकलेला आहे, साखरेपासून कांद्यापर्यंत सगळं सगळं सगळी धान्य आली त्यात, अगदी कडधान्य आली, डाळी आल्या, सगळं. कांदा आणि साखर हे जीवनावश्यक कुठे? औषधं जीवनावश्यक आहे. कांदा खाल्ला नाही किंवा साखर खाल्ली नाही म्हणून कोणी मेलं असं होत नाही. उलट साखर न खाणारेच लोक आता जास्त आहेत, म्हणजे डायबिटीसवाले. तर मग ते जीवनावश्यक कुठे? पण शेतमाल जीवनावश्यक करणं हे कृषीप्रधान देशाला योग्य नाही आणि त्याला आमचा विरोध होता की हे सगळं हे कमी करा. हा एक कलम होता त्याच्यातलं. दुसरं कलम होतं हमीभावाचं. आता हमीभाव ही गंमतशीर आहे. काय आहे ना, हे तिन्ही कायदे जर लागू झाले असते किंवा निदान त्याच्यावर चर्चा जरी झाली असती, पण ते जे आंदोलनकारी होते, आंदोलनकर्ते, त्यांनी मुळे चर्चा नकोच असा पवित्रा घेतला होता की आम्ही म्हणतो ते बरोबर आहे आणि ते लागू झालं पाहिजे. त्यामुळे मग चर्चेचा प्रश्नच नव्हता.
नाही.
पण चर्चा जर झाली असती ना तर सगळ्या देशाला कळलं असतं की शेतकरी धोरण काय आहे, म्हणजे शेतकऱ्यांचं धोरण काय आहे आणि सरकारचं शेतीप्रती धोरण काय आहे, ही दोन्ही धोरणं कळली असती, त्याच्यातला फरक कळला असता. तर मग त्याचा हमीभाव. आता गंमत अशी की हमीभाव सगळ्या देशभरात एका पिकासाठी एकच, हे कसं शक्य आहे? हे अव्यवहार्य आहे. म्हणजे भारतभरातला जो शेती जी आहे, भारत पूर्ण देशातली शेती, ती शेतजमीन वेगळी. एकाच शेतात 4-5 प्रकारची जमीन असते. चुनखडी असते, काळी असते, चिबडणारी असते, लाल खडकाची असते कुठे. तर अशी मग त्याला पाणी वेगवेगळ्या प्रकारे लागतं, त्याला बियाणं वेगवेगळ्या प्रकारे लागतं. त्यामुळे पंजाबात येणारा गहू आणि महाराष्ट्रात येणारा गहू महाराष्ट्रातला याच्यात फरक असणार आहे. त्याच्या उत्पादन खर्चात फरक असणार आहे, त्याच्या लागवडीत फरक असणार आहे, त्याच्या वाणांमध्ये फरक असणार आहे. मग या इतका सगळा फरक असताना तुम्ही एकच हमीभाव देता, हे म्हणजे गणिती कसरत झाली. गरज नाही ना, स्वतंत्र करून टाका, स्वातंत्र्य द्या. ज्याला महाराष्ट्रातला लोकवन गहू घ्यायचा आहे तो घेईल, त्या भावात घेईल. ज्याला तिकडचा सरबतीच गहू हवा तो तिकडचा घेईल. काश्मीरातलं सफरचंद आणि विदर्भातलं सफरचंद याच्यात फरक असणार आहे, त्याच्या उत्पन्नाच्या खर्चामध्ये फरक असणार आहे, त्याच्या दर्जामध्ये फरक असणार आहे.
अनेक फरक असणार आहेत, त्याच्या टिकाऊपणात फरक असणार आहे.
नक्कीच.
मग त्याच्या भावात फरक नको का? सगळ्यांना सारखं हे सगळ्यांना सारखं हा प्रकार फार विचित्र आहे. त्यामुळे तो प्रकार त्याच्यावर पण चर्चा घडून आली असती. चर्चा घडणं देशभरात जे शेतकरी नाहीत त्यांना पण ते कळणं हे महत्वाचं आहे.
त्यांना का?
तुम्ही कृषीप्रधान देश म्हणता ना, शेती हा अर्थव्यवस्थेचा कणा आहे असं म्हणता ना, तो कणा पॅरलाइज झाला तर कसं होईल?
बरोबर.
तिसरं कलम होतं मला असं वाटतं कॉन्ट्रॅक्ट याचं होतं की कंत्राटी आणि कंपन्यांना जर शेती दिली तर त्या कंपन्या गिळून टाकतील आणि मग शेतकरी वाऱ्यावर राहील, असं हे होतं.
कर्ज. हां. हो.
तसं आजकाल छोट्या प्रमाणात कंत्राटी शेती सुरूच आहे. मला शेती करणं होत नाही, मग मी कोणाला तरी देणं, मग त्यांनी देणं, हा हे कंत्राटच झालं ना. आणि मग ह्याच्यात तुम्ही सुधारणा करा ना.
हं.
म्हणजे हे कसं झालं की आता घर गळतंय, छप्पर गळतंय आणि भिंतीला ओल येते म्हणून भिंती पाडून छप्पर काढून टाकणार का? नाही. डागडुजी करा, कौलारू असेल तर कौलं फिरवा, स्लॅब असेल तर नीट ती डागडुजी करून घ्या, भिंतींची डागडुजी, घर मोडायची गरज नसते ना. दुरुस्त्यांचे अनेक प्रकार आहेत, ते तुम्ही त्यामुळे ते तीन कायदे हे एक काय म्हणतो आपण डुबते को तिनके का सहारा, तसं आम्ही त्याच्याकडे बघत होतो की चर्चा होतील, काहीतरी निघेल याच्यातून, ज्यांनी जे अभ्यासू लोक आहेत ते बोलतील आणि काहीतरी मार्ग निघेल असं तेव्हा आम्हाला वाटत होतं.
मार्ग निघतील. नक्की.
कसं आहे ना, आमच्याकडे मनुष्यबळ कमी, आम्ही सगळे शेतकरी, त्यामुळे सगळ्यांच्याच ओंजळी थोड्याफार रिकाम्याच, त्यामुळे आम्हाला जेवढं जमलं तेवढं आम्ही ही सगळी मतं मांडत राहिलो.
हां.
पण ज्यांना ते कायदे हवे होते त्यांनी त्याच्याकडे लक्ष नाही दिलं फारसं, आणि ज्यांना नको होते त्यांची तर वाहवाच आहे. त्यामुळे ते सगळं प्रकरण विचित्र झालं. पण ज्यांना ते चिघळवायचंच होतं त्यांनी ते चिघळलं. म्हणजे ते तीन कायदे विशिष्ट दुरुस्त्या करून जर लागू झाले असते तर शेतकरी स्वतंत्र झाला असता, बऱ्याच प्रमाणात झाला असता.
एक शेवटचा प्रश्न आता मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्यावर. शेतकरी महिला आघाडीचं काम, स्त्री, स्त्री स्वातंत्र्य, स्त्री मुक्ती, स्त्री सक्षमीकरण याबद्दल या महिला तुमच्या आघाडीचं कसं काम चालतं किंवा कसं बघतं ते?
हां, तर एक तर धोरण आमचं म्हणजे सूत्र असं आहे की स्त्री शक्तीच्या जागरणात स्त्री पुरुष मुक्ती. मग स्त्रीला मुक्ती कशापासून हवी आहे? पुरुषापासून नाही, कारण ते निसर्गदत्त जोडी येते.
हं.
त्यामुळे स्वातंत्र्य जे मिळवायचं किंवा मुक्ती जी मिळवायची ती स्वतःच्याच, परत शब्द वापरते, निर्बुद्धपणातून मिळवायची. स्वतःच्या निर्बुद्धपणापासून मुक्त झाली स्त्री. आणि याचं एक खूप सुंदर मला एका माझ्या ग्रामीण मैत्रिणीनेच सांगितलं.
हं, हं.
ती म्हणायची की बाई, बी नाही का आपण जमिनीत टाकत, त्याच्यावर माती लोटून देतो, मग काय होतं? कोंब येतात, तरारून उठतं, झाड होतं, एवढी बी असते. म्हणजे मला ते जाणवलं की तिला म्हणायचं आहे की ते व्यक्तिमत्व काय होतं बीचं, त्या बीचं व्यक्तिमत्व केवढं फुलतं, त्याचं झाड होतं, त्याला पुन्हा फुलं लागतात, पुन्हा फळं लागतात. कशात होतं हे, कशामुळे होतं? बी मातीत गेल्यामुळे, रुजल्यामुळे. तसं बाईचं जे रुजणं आहे ना, ते बाईला मुक्ती देतं. म्हणजे ती जी नाती आहेत, मला फार आवडतात नाती आणि नात्यांची संबोधनं. आई आहे, माय आहे, मावशी आहे, ती आहे, काकू आहे, मोठी माय आहे, मला मोठी माय तर फार आवडतं, आजी आहे, जिजी आहे, नानी आहे, हे सगळी किती सुंदर नाती आहेत.
हो, नानी, दादी,
हे बाईचं प्रगल्भ होणं आहे, फुलणं आहे. वेगवेगळ्या नात्यात वेगवेगळ्या जबाबदाऱ्या, वेगवेगळ्या भूमिका, वेगवेगळा आनंद.
हो.
आणि हे दुतर्फा आहे बरं का. म्हणजे एकटीच बाईचंच नातं असं नाही, पुरुषांकडूनही. बाप आहे, मुलगा आहे, सासरा आहे, दीर आहे. किती सुंदर आणि सशक्त नाती आहेत आपल्याकडे, आहेत ना, अतिशय सशक्त आहेत. आणि हा जो आदर आहे, सन्मान आहे नात्याचा, हा दुतर्फी हे करायचा. आणि ह्याचं प्रतिबिंब आमच्या रावेरीत आहे. सीता मंदिर, शरद जोशींनी तिथे आधी ते परित्यक्ता सीता मंदिर म्हणून म्हटलं जायचं, आणि होतंही तसंच. झाडोरा होता, भग्न अवशेष होते, खेड्यातलं गरीब मंदिर जसं असावं ना तसं ते होतं. मग शरद जोशींनी ती तिथे गोष्ट ऐकली, आहे आख्यायिका, लागलीच कोणी इतिहासाचा चष्मा घेऊन तिथे वाचायला जाऊ नये. पण तिथे एक बद्ध मारुती आहे. तो ते पूर्वी, आता मूर्ती ती थोडी शेंदुराच्या लेपाटनानी वेगळी दिसते, पूर्वी त्या मूर्तीभोवती असलेल्या वेली सुद्धा दिसायच्या दगडात कोरलेल्या. म्हणजे सीतेचा परित्याग झाल्यानंतर, सीतेला लवकुश झाल्यानंतर, सीतेने लव आणि कुशाला वाढवल्या आणि घडवल्यानंतर रामाच्या अश्वमेधाचा घोडा जेव्हा तिथे आला, त्याच्यासोबत हनुमानही होता, त्या हनुमानाला बांधलं लव आणि कुशांनी आणि विजय मिळवला. तर तो बद्ध मारुती आहे तिथे, तो कुठेही नाहीये जगात. बांधलेला वेलींनी बांधलेल्या मारुतीची मूर्ती कुठेही नाही, ती तिथे आहे. आणि म्हणून त्या आख्यायिकेला बळ मिळतं की सीतेचा परित्याग केला तेव्हा सीता तिथे आली.
अच्छा.
आणि वाल्मिकींनी तिला आधार दिला. शरद जोशींनी हेच सांगायचे त्यांना रावेरीच्या त्या मंदिरातून. आमच्या शैलाताई आणि सरोज वहिनी त्यांनी खूप परिश्रम घेतले. त्या सगळ्याच मला, मी जे आघाडीचे अध्यक्ष झाले ना, मला आयतं वायतं मिळालंय सगळं. माझ्या आधीच्या ज्या अध्यक्षा होत्या त्यांनी इतकी पायपीट केली आहे, इतक्या हिंडल्या आहेत विचारांच्या प्रचारासाठी, प्रसारासाठी खूप हिंडावं लागलंय. आणि त्यांनी म्हणजे एक एक जणीचं मी तुम्हाला सांगेन ना काही जबरदस्त अभ्यास, वाचन आणि मुद्दे मांडणं ठामपणे आणि अतिशय प्रामाणिक विचारां आणि वाहून घेतलं म्हणू आपण त्याला, डिव्होशन ज्याला आपण म्हणतो ना, तशा त्या सगळ्या जणी आहेत. मला आयतं वायतं मिळालं आहे. तर त्या रावेरीच्या ते तिथे मंदिराचा तो जीर्णोद्धार केला, स्वतःचे पैसे खर्च करून केला आहे जीर्णोद्धार. आणि आता त्या सीता मंदिराला स्वयंसिद्धा सीता मंदिर असं म्हणतात, असं ओळखलं जातं. सीता आहे, लवकुश आहेत. रामाने त्याग केल्यामुळे रामाची मूर्ती नाही आहे तिथे. मग आता कोणी कोणी विचारतात, म्हणजे तुम्ही काय रामाच्या विरुद्ध आहे का? मी म्हटलं आम्ही रामाच्या विरुद्ध नाही आहे, सीताच नव्हती रामाच्या विरुद्ध. सीता कुठे आहे? सीता विरुद्ध काहीच बोलली नाहीये. पण एक लक्षात घ्या, श्रीराम जिथे थांबले तिथून सीतेनी कर्तव्य पथावर चालायला सुरुवात केली, मुलांना घडवलं. रामानी नात्यांकडे पाठ फिरवली, सीतेनी नाती जपली, जोपासली, वाढवली, घडवली. आणि हे सगळं वाल्मिकींच्या आशीर्वादाने म्हणून, वाल्मिकींच्या आधाराने केलं. वाल्मिकी बाप म्हणून उभे राहिले तिच्या पाठीशी. एक गंमत बघा, सीता दोनदा परित्यक्त झाली. एकदा तान्हेपणी आई वडिलांनी सोडून दिलं, तेव्हा जनक उभे राहिले आणि त्यांनी सांगितले ही माझी औरस मुलगी आहे, माझी आत्मजा आहे. तर हा बापपणा जो जनकांनी दाखवला, जो वाल्मिकींनी दाखवला, तो तिथे दर्शनाला येणाऱ्यांना अभिप्रेत आहे. असा बाप बापपणाने उभा राहायला पाहिजे. परित्यक्ता कोणी असूच नाही, वाईट वेळ कोणावर येऊच नये स्त्रीवर, पण समजा आली तर असा बाप उभा राहायला पाहिजे समाजातून. हे त्या रावेरी मंदिरातून सांगायचं आहे. कारण त्याच्या समोर एक मोठा हॉल बांधला आहे, सभागृह. म्हणजे त्याचं हे असं दिलं त्यांनी की इथे समजा कोणाला काही प्रशिक्षण घ्यायचं असेल तर तुम्ही इथे प्रशिक्षण वर्ग चालवू शकता. विधवा आहे, परित्यक्ता आहे, तर त्या हॉलला नाव काय द्यावं? आता परित्यक्ता प्रशिक्षण केंद्र असं बटबटीत नाव देता आलं असतं, पण शरद जोशींनी नाव काय दिलंय? माहेर. माहेरी दुर्दैवाने माहेरी परतून आलेल्या मुलीच्या पाठीशी जसं उभं राहायचं, जसे वाल्मिकी उभे राहिले, छोट्याशा तान्ह्या मुलीच्या पाठीशी जसा जनक उभा राहिला, तसं बाप प्रवृत्तीची माणसं इथे तयार झाली पाहिजे. तर ही स्त्रीमुक्ती आहे, हे स्त्री स्वातंत्र्य आहे. अरे त्या बीला उगवण्याचं, फुलण्याचं, झाडात रूपांतर होण्याचं द्या की स्वातंत्र्य. ती सक्षमच आहे स्त्री, सक्षम. आता गंमत आहे, सक्षमीकरण केलं पाहिजे. सक्षमीकरण म्हणजे नक्की काय? अरे आमच्या खेड्यातली मुलगी 8व्या वर्षी कापूस वेचायला लागते, आपल्या पायावर उभं करायचं म्हणे बाय स्त्रीला, म्हणजे सक्षमीकरण.
आमच्याकडे 8 वर्षाची मुलगी पैसा वाचवण्यासाठी स्वतःच्या शेतात काम करते, पैसा कमावण्यासाठी दुसऱ्याच्या शेतात काम करते. ती नाही आपल्या पायावर उभी. 4 पुस्तकं वाचली म्हणजेच सक्षमीकरण येतं असं. 4 पुस्तकं वाचलीच पाहिजेत, मी म्हणते 8 वाचली पाहिजेत, भरपूर वाचलं पाहिजे, वाचन आयुष्यभर केलं पाहिजे, पण ते जगलंही पाहिजे. त्यामुळे सक्षमीकरणाचं हे धोरण आहेच. आणि पण स्त्रीला अक्षमी करणारं जे धोरण आहे म्हणजे दारूचा खुला व्यापार, म्हणजे मारझोड झाली तर शारीरिकही खच्चीकरण होतं. त्यामुळे अक्षमीकरणाचं जे कारण आहे ते दूर करा ना, प्रयत्न तर करा, पावलं तर उचला, हे सांगणं आहे. ही आघाडीची काम आहे की स्त्री सक्षम आहेच, तिला अक्षम करू नका, ती स्वतंत्रच आहे, ती नियोजन फार उत्तम करते आणि तीच स्त्रीमुक्ती आहे. पुरुषांना सुद्धा त्या अरेरावी वागणं ह्या सगळ्या प्रकारातून सुटका हवी आहे. मध्ययुगीन जे होतं की जे वरणात मीठ कमी पडलं तर ताट फेकून देणं वगैरे, ते वेगळ्या प्रकाराने कुठे कुठे चालू आहे बरं का. तर हा जो प्रकार आहे स्त्री शक्तीचं जे जागरण आहे त्याच्यामध्ये जे निर्भेळ आहे, निसर्गदत्त, पुरुषांनाही वात्सल्य आहे ना, बाप किती वत्सल असतो. मग हे जे वत्सलता आहे बापामधली ती त्याला गुदमरून नका ना टाकू, त्याला पण मोकळं होऊ दे, चिल्यापिल्यांवर त्यालाही वात्सल्य वर्षाव करू दे. तर म्हणून स्त्री शक्तीच्या जागरणात स्त्री पुरुष मुक्ती हे आमचं स्त्री स्वातंत्र्याचं धोरण.
कसा वेळ गेला आणि कशी मुलाखत संपली कळलंच नाही. आणि फार वेगळ्या नजरेने आज मी शेतीकडे बघायला लागले. काकू, खूप खूप धन्यवाद तुमचे. महिलांनो सोबतच पुरुषांनो सुद्धा आज पहिल्यांदा आम्हाला उमगलेल्या महिला या चॅनलवर मी पुरुषांना सुद्धा आवाहन करते, काकूंची मुलाखत बघा आणि ती इतकी प्रसारित करा की प्रत्येकांपर्यंत काकूंचे विचार पोचले पाहिजे.
थोडी दुरुस्ती करू का?
नक्की.
काकूंनी सांगितलेले शेतकरी संघटनेचे विचार पोचले पाहिजेत.
काकूंच्या म्हणण्यानुसार शेतकरी संघटनेचे सगळे कार्य किंवा त्याचे विचार लोकांपर्यंत पोचवा, ज्यांना गरज आहे त्यांना फायदा होऊ द्या. धन्यवाद.